नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत दिवेआगारला. सर्वात आधी मी तुम्हाला आमची रूम दाखवते. खूपच स्पेशियस अशी ही रूम आहे. त्यामध्ये दोन बेड आपल्याला मिळतात, किंग साईज व सिंगल बेड. खूप हवेशीर रूम आहे. त्यामध्ये सोफा, टिपवाय, टी व्ही, फ्रीज असं सर्व काही आपल्याला मिळते. त्यामध्ये दोन विंडोज आहेत, त्यामुळं रूम अगदी खेळती हवेशीर राहते. विंडोजच्या बाहेरचा नजारा तर तुम्ही नक्कीच बघायला पाहिजे. मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते, किती सुंदर आहे तो. नारळ सुपारीच्या बागा, हेच बघायला तर आपण कोकणात येतो ना. अतिशय छान असं वारं सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती केळीच्या बागा आहेत. आणि हा रूमच्या खालचा व्ह्यू आहे, म्हणजे आम्ही वरची रूम घेतली होती, खालीही रूम्स आहेत. आणि तिथे अतिशय छान असा स्पेस दिलेला आहे. तिथे सिटिंग एरिया, जिथे टेबल खुर्च्या आहेत. मस्त तुम्ही फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत तिथे चिल करू शकता, तिथे जेवण ऑर्डर करू शकता. परत एकदा आपण रूम मी पर संपूर्ण तुम्हाला दाखवून घेते आधी. हे रूम खूप छान आहे, आवडली आम्हाला. त्याच्यामध्ये टी व्ही आहे आपल्याला, ए सी आहे, त्याच्याबरोबर फ्रीज आहे, त्यासोबतच ड्रेसिंग एरिया देखील आपल्याला दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाथरूम, ते अतिशय स्वच्छ आहे आणि त्याच्यामध्ये गरम पाण्याची चोवीस तास सोय देखील आहे. आणि ही आहे मी. आता मस्त आवरून आम्ही बीचसाठी निघणार आहोत. फायनली आम्ही बीचसाठी आवरून निघालेलो आहोत. बीच इथनं फक्त पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आमच्या फ्रेंडसोबत सोसायटीमधील आमचा पूर्ण ग्रुप आम्ही इथे आलो होतो न. पाच मिनिटात मस्त चालत आम्ही बीचवर आलो आणि आल्याबरोबर पहिली ही राईड केली. मुलांना ही राईड खूपच आवडली. त्यानंतर ह्या ड्रॅगनवर बसायचं आम्ही ठरवलं, वॉटर स्पोर्ट्स करायचे ठरवले. ही खूप छान इथे वॉटर स्पोर्ट्स अवेलेबल आहेत वेगवेगळे. त्यातल्या ह्या ड्रॅगनवर आम्ही बसलो होतो. मी तर खूपच घाबरले होते, उंच उंच उड्या मारणारा हा ड्रॅगन, पण नंतर खूप मज्जा आली. अतिशय रिलॅक्स सुंदर असा हा दिवेआगारचा बीच आहे. पुण्यापासून सर्वात जवळचा बीच म्हणजे दिवेआगार बीच. इथल्या निळ्याशार पाण्यामध्ये मनसोक्त खेळून आम्ही सनसेटपर्यंत थांबलो. सनसेट इथला अतिशय सुंदर आहे, प्रत्येकाने अनुभवावा असा. आणि असा सुंदर सनसेट तर फक्त कोकणात येऊनच बघायला लागतं ना यार. तर तुम्ही हा सुंदर सनसेट अनुभवा, पण त्याआधी लाईक आणि सबस्क्राईबच्या बटनावर प्रेस करा, नाही तर पाप लागतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.